आपल्या बदलापूरच्या कालच्या घटनेतल्या ज्या सगळ्या महिला आहेत ज्यांनी तेरा तारखेपासून त्या सगळ्या घटनेचा पाठपुरावा केला तर आपल्या संगीताताई आपल्या मनसेचा अध्यक्ष आणि सगळ्याच महिला सेनेची टीम इथे उपस्थित आहे त्यांना सगळ्यांना तुमच्याशी बोलायचं आहे की दोन मिनिटं मी त्यांना कॉल हे करू संगीताताई संगीताताई एकच गोष्ट बघतोय बघा की सारखे सारखे लोक येतील आणि त्या मुलीलांना खेळतील भेटून भेटून कळलं का आणि त्या मुलीला आयुष्यभराचा त्रास देतील कळणार नाही तिचं नाव कळणार नाही याची जरा दक्षता घ्या त्या सगळ्या कळलं का हा आणि पोलिसांशी बोलून घ्या आणि जास्तीत कोणी जाणार नाही त्यांच्या घरी त्या लोकांना छडणार नाही त्रास देणार नाही त्या मुलीला कुठे त्रास होणार नाही त्याची दक्षता घ्या विचार त्या दोन्ही दोघींच्या समोर आयुष्य पडलेलं लक्षात ठेवा आज त्या दोन तीन हा लहान आहेत त्या मुली त्याची दक्षता घ्या सगळ्यांनी हा म्हणजे त्या सगळ्या सगळ्या प्रकरणामध्ये काय बाकीचे कोणी राजकारण करतील कोणी काय करतील मला माहित नाही पण आपण ही गोष्ट आपल्याकडनं होतं कामा नाही आणि त्या घरच्यांना होत आधार द्या त्याला समजावून सांगा त्रास एवढं साहेब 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 बदलापूर बदलापूरमधनं संगीताताईंना आणि आपल्या शहर अध्यक्षांना अनेक लोक फोन करत आहेत आणि त्यांना विचारत आहेत की साहेबांशी आम्हाला बोलायचे साहेब कधी येणार आहेत बदलापूरला मी आम्ही त्यांना सगळ्यांना सांगितलं तिथले स्थानिक जे बदलापूरकर आहेत त्यांचा असं मते साहेब कधी येणार बदलापूरला तो जर आपण आल्याच्या नंतर आल्याच्यानंतर आल्याच्या नंतर जर बदलापूरसाठी वेळ दिली मला वाटतं बदलापूर करायला तुम्हाला साहेब भेटायचंय मला येऊन तिकडे भेटायचंय मी आलो साधारणपणे मी पंचवीस तारखेला मुंबईमध्ये पोहोचेल कळलं का मी आलो तर सव्वीस तारखेला बदलापूरला येईल नक्कीच पण तिकडे पण मी एक गोष्ट सांगतो मी त्यांच्या घरी जाणार नाही त्यांना भेटणार नाही हे पटून सांगतोय कळलं का मला त्या गोष्टीचा कुठेही त्या त्यापुढीचा त्रास होता का आणि घरच्या त्रास होता का पण